नूतन आमदार अभिजित पाटील व माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामापूर्वी जाहीर केलेले पस्तीसशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत व इतर कारखान्यांनी थकीत ऊसाची बिले जमा करावीत, या मागण्यांचे निवेदन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे सहकुटुंब पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनासाठी आणि ग्रामस्वच्छता अभियान व इतर शासकीय कामासाठी पंढरपूर दौऱ्यावर आले असता त्यांची पंढरपूर येथे विश्रामगृहावर प्रत्यक्ष भेट घेऊन सोलापूर जिल्ह्यातील गोकुळ साखर कारखाना, सहकार शिरोमणी भैरवनाथ सिद्धनाथ भीमा सहकारी साखर कारखाना यांनी ऊस उत्पादकांची एफ आर पीची थकीत बिले दिलेली नाहीत. तसेच नूतन आमदार अभिजित पाटील, आमदार बबनदादा शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जाहीर केलेले पस्तीसशे रुपयापैकी अठ्ठावीसशे रुपये जमा केलेत, परंतु अद्याप सातशे रुपये फरक जमा केलेला नाही, तो त्वरित जमा करावा. तसेच सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यातील साखर कारखानदार कष्टकरी कामगारांच्या पगारी दहा महिने वीस महिने देत नाहीत, ऊस वाहतुकीचे भाडे वेळोवेळी मिळत नाही, त्यासाठी शासनाने कडक कायदा करावा, अशा मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करून दिले. यावेळी सहकार मंत्र्यांशी बोलताना प्रभाकर देशमुख म्हणाले, बऱ्याचशा साखर कारखान्यांचे कामगारांच्या घरातील मुले, त्यांच्या पत्नी अक्षरशः मजुरी करून आपली उपजीविका भागवत आहेत. कामगार नोकरीच्या भीतीने चेअरमनला बोलू शकत नाहीत. हा वनवास कामगारांचा संपवावा आणि बरेचसे कारखानदार नियमाप्रमाणे थकीत ऊसाच्या बिलाची रक्कम पंधरा टक्के ऊस नियंत्रण कायद्याप्रमाणे व्याजासहित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करत नाहीत. याच्यावर जातीने लक्ष घालून शेतकऱ्यांना, कामगारांना, ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकांना न्याय द्यावा. यावेळी जिल्हा संघटक सुरेश बापू नवले, नितीन काळे, शिवाजी घाडगे, नाना मोरे, मोहन जमदाडे, औदुंबर गायकवाड, निसार पाटील, रामभाऊ काटे, चंदू निकम, अजिंक्य देशमुख, रवींद्र मुठाळ, सुभाष पवार, धर्मराज पुजारी, सुनील पुजारी आदी उपस्थित होते.